शिंदे जाणार हे नक्की झालंय. होय, मी बरोबर बोलतोय, शिंदे जाणार हे नक्की झालंय. सध्या सर्वत्र राम मंदिराच्या उद्घाटनाची आणि त्या मंदिरात होऊ घातलेल्या रामलल्लाच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेची धामधूम सुरू आहे. तेव्हा या सोहळ्याला येणाऱ्या असंख्य मान्यवरांना निमंत्रण पाठवण्याची घाई सुरू झाली आहे. अद्याप बऱ्याच मोठमोठ्या हस्तींच्या हातात अधिकृत आमंत्रण निमंत्रण पडलेलं नाही, त्यामुळे त्यापैकी बऱ्याच जणांना सोहळ्याचं अनौपचारिक निमंत्रण फोनद्वारे गेलेलं आहे, दिलं गेलेलं आहे. त्यानुसार या पाहुण्यांनी अयोध्येत जाण्यासाठी आपली तयारी सुरू केलेली आहे. त्यात आता सकाळी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या ठाण्याच्या घरी जात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कोकण प्रांताचे संपर्क प्रमुख अजय जोशी आणि विश्व हिंदू परिषदेचे संजय ढवळीकर यांनी त्यांना अयोध्येला जायचं आणि या समारंभाला उपस्थित राहायचं निमंत्रण दिलं. त्यामुळे महाराष्ट्रातून अयोध्येला नेमकं कोण जाणार, फडणवीस की शिंदे? तर देवेंद्रजी हे जाणारच आहेत, कारण ते स्वतः संघ स्वयंसेवक आहेत. 1992 साली त्यांनी अयोध्येत जाऊन कारसेवा केलेली आहे. अशात त्यांना निमंत्रणाची गरजही नाही, पण त्यांनाही अधिकृत निमंत्रण पाठवलं जाईल आणि तेही या सोहळ्यासाठी अयोध्येला जाणार आहेत हे नक्की झालेलं आहे. पण राज्याच्या मुख्यमंत्र्याला अद्याप अधिकृत निमंत्रण आलेलं नसल्यानं ते अयोध्येला जाणार की जाणार नाहीत हे गुलदस्त्यात होतं. पण आज हे निमंत्रण मिळाल्यानं eknath shinde हे अयोध्येला जाणार असल्याचे नक्की झाले. परवा त्यांचे सुपुत्र आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि मंत्री उदय सामंत, सेना नेते नरेश म्हस्के ही मंडळी कारसेवकपुरम इथं येऊन महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं या मंदिर निर्माणाच्या कार्यासाठी 11 करोड रुपये दान स्वरूप भेट देऊन गेले. योगायोगानं त्या दिवशी मी अयोध्येतच होतो. आपले खासदार अयोध्येत आलेत हे मला समजलं, पण त्यावेळेस मी फैजाबादला निघालो होतो म्हणून त्यांच्यासोबत अयोध्येतली ती आमची भेट टळली. पण एका बाजूला हे गुडविल गेस्चर महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीनं shivsena पक्ष दाखवत असताना या पक्षाचे संस्थापक हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या गैरहजेरीत त्यांच्या वारसदारांना या सोहळ्याचं निमंत्रण द्यायला हवं होतं, असा एक मतप्रवाह सर्वत्र पसरलेला आहे. ज्या ठिकाणी तुम्ही शहीद कारसेवकांच्या घरच्यांना आवर्जून शोधून काढत या सोहळ्याचं निमंत्रण देताय, तेव्हा बाबरी पाडण्याची जबाबदारी घेणाऱ्या बाळासाहेब ठाकरेंच्या वारसांना का निमंत्रण नाही? जसं की त्या शहीद कारसेवकांच्या पुढच्या पिढींचं या मंदिर उभारणीत काहीच योगदान नाही, किंबहुना यातले बरेच लोक आता त्या विचारसरणीचे देखील उरलेले नाहीत, तरीही त्यांच्या पितरांचं योगदान मोठं होतं म्हणून निमंत्रण देत आहे. तर हाच नियम, हाच न्याय उद्धवजींनाही लावायला काय हरकत आहे? भलेही ते हल्ली सेक्युलर नवहिंदुत्ववादाकडे वळलेले आहेत, मंदिर वही बनाएंगे मगर तारीख नहीं बताएंगे अशा घोषणा देत होते,
मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे.
पण त्याच्याकडे बघू नका.
बाळासाहेबांच्या प्रतिमेकडे बघा असं मला वाटतं. आता मी हा असा विचार मांडला रे मांडला की अनेक जण बोलून गेले की बाळासाहेबांच्या विचारांचा खरा वारसा जे पुढे घेऊन निघालेत त्या एकनाथ शिंदेंना दिलंय की ऑफिशियल इन्व्हिटेशन, ज्याला द्यायला हवं त्यालाच दिले. आता समितीच्या वतीनं अधिकृत निमंत्रण आल्यावर त्याबाबतचं ट्विट एकनाथ शिंदेंनी केलं तर त्याखालच्या कमेंट्सही वाचनीय निघाले. एकतर लय भारी निघाली राव, बघा काय लिहिले. शिंदेसाहेब प्लीज प्लीज तुमच्यासोबत उद्धव ठाकरेंना व त्यांचे अधुबाळाला घेऊन जा. आहे की नाही कमाल. तर दुसरी काय आहे, भाई बाळासाहेबांनी शब्द मागितला होता की माझ्या उद्धवला सांभाळा, आता तुम्ही मोठे भाऊ म्हणून दोन पावलं मागे या, मन मोठं करा आणि त्यांना यांनासुद्धा तुमच्या विमानातून अयोध्येला न्या, पुष्पक विमान. आहे की नाही गमतीशीर. पण काही असो, आता अधिकृत निमंत्रण आलंय म्हटल्यावर एक मात्र निश्चित झालंय, eknath shinde अयोध्येला जाणार जाणार. उद्याच्या अपात्रतेचा निकाल काही लागो, कारण निमंत्रण जे आलंय ते shivsena पक्षाच्या मुख्य नेत्याला आलेलं आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला नाही. तेव्हा शिंदे जाणार हे नक्की. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.